नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत 12:45 आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. काल आपण किराणा सामान भरलं होतं, तर ते आज त्यांनी दिलेलं आहे, कारण त्यांची डिलिव्हरी 6 नंतर नसते. 6च्या आत जर का आपण माल भरायला गेलो तर ते देतात, परंतु 6 नंतर आम्ही किराणा भरला, तर आता ते आलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता आपला किराणा सामान भरलेला आहे आणि आता हे सगळं मला लावायचं आहे, डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. केतकी आली आहे वाटतं स्कूलमधून. कसा गेला आजचा डे?
चांगला होता.
आता काय प्रॅक्टिस करायची गरज नाही ना?
हा, तुला कळलं का, हे फ्री मध्ये भेटलं?
अभ्यास सुरू झाला का? हो, त्यांनी सांगितलं.
किती भारी ना.
छान आहे.
मला वाटलं खूप मोठं असेल आपलं एवढं, पण ठीक आहे, हे पण चांगलं.
नाही, भाजी वगैरे ठेवायला चांगलं आहे.
हा, मस्त आहे.
थोड्याशा चपात्या कमी केल्या तर.
आपल्याला तसं पण पाहिजेच होतं ना. एक नवीन भेटलं.
भांडीच भांडी.
<laughs>
आता हा माल भरायचा आहे, मला हेल्प करशील ना बाळा?
हो, मला तो.
मला एक भरून ठेवूया आपण डब्यामध्ये.
ए, हे मी आज खाऊ, हे मी आज खाऊ.
काय आहे, मॅगी?
हा, पास्ता आहे, पास्ता.
पास्ता आहे. मला मॅगी पण घेतली होती ना?
चीज, टोमॅटो
ठीक आहे.
ते भारी आहे. ते मागच्या वेळी पण घेतलेलं.
डबा खाला का पण आधी पहिले ते सांग.
नाही, थोडा बाकी आहे, ते खाल्लं.
मग आता दुपारी खाणार आहे 4
आता 5 वाजताच खाते हे.
5 वाजता खाते क्लासवर आल्यानंतर. ठीक आहे, सामान पण भरूया पटपट. मला हेल्प कर.
हा.
चल मग आवर, पाणी वगैरे तर पी. काय शोधते अजून?
मॅगी, कॉफी को.
रोज खायचं का आता हे?
पप्पांनी घेतले.
होय, लगेच हात तरी धु बाळा.
हे कुठे धुतलेलं आहे?
हात धु पहिले आधी.
हा ना, हे
फक्त काढ, खायला नाही घ्यायचं लगेच.
नाही घेत पाहिला.
कात्रीने काढ पाहिजे तर. आणि काय काय घेतलंय तुझं?
बोरबन पण आहे. अजून एक कॉफी को.
दादाने त्याचं हे घेतलं का गं, ओट्स घेतलं?
हो, घेतलंय बघ.
कारण मी भरला नव्हता ना, मी फक्त त्याचं सोया भरला होता.
त्यांनी घेतलंय. वाव,
मी अजून चेकच केला नाही आहे माल.
तर हे ठेवून देते मी. कॉफी को फोडलेलं.
चल आवर मग.
हा.
तर आता केतकी घरी आलेली आहे. आता ती हातपाय तोंड धुईल, त्यानंतर टिफिन खाईल आणि टिफिन खाऊन झाल्यानंतर तिची मी मदत घेणार आहे. आणि हा सगळा जो किराणा माल आहे तो डब्यात भरायचा आहे. तर चला मग पटपट आवरून घेतो आम्ही.
हॅलो, हां बोला. हां हां, काय नाही, चाललंय आपलं नेहमीचंच. आले. हां मग काल नाही, परवा परवा नाही तर शनिवारी ना. चपातीचे तुकडे पडले होते काय? ते सारखं रोज पडतंय काय मला समजत नाही. आणि सकाळी काढलं तरी संध्याकाळी परत पडतंय, म्हणजे किती टाइम टाकतात देव जाणे. हां, तुम्हाला बोलवलंय काय? काय? आता ते तिकडेच जातील ना, म्हणजे आता लग्न आहे म्हटलं तिकडेच करतील ते. हां हां हां. काय तुम्ही मिरजेला जाऊन आलात का तुम्ही?
तर इथे आमच्या आईंचा फोन आला होता, त्यामुळे मी त्यांच्याशी गप्पा मारत होती. साधारण 20-25 मिनटं मी त्यांच्याशी गप्पा मारत होते. त्यांचा फोन आला की जवळजवळ साधारण अर्धा एक तास तरी मी बोलत असते, कारण बऱ्याच दिवसांनी आम्ही फोनवरती बोलत असतो, जास्त नाही बोलत, कारण ते पण त्यांच्या कामात असतात आणि आम्ही पण आमच्या कामात असतो. तर जेव्हा येतो तेव्हा मात्र आम्ही 1 तास पाऊण तास तरी बोलत असतो. तर आता त्यांना बोलल्यावरती जरा बरं वाटतं, लांब असल्यामुळे. तर आता मी त्यांच्याशी बोलते.
ती आता बसली आहे जेवायला. टिफिन पहिले पूर्ण खाऊन घेणार आणि नंतर परत जेवणार आहे ना. भात खाणार आहे? भात आमटी खाणार आहेस? चपाती आणू? हा आणते. क्लासला जाणार आहे ना नेहमीच्या टायमिंगला ना? मी येऊ का तुझ्यासोबत आज? विचारूया क्लासचा. आधी सोफ्याचं कवर म्हणते, उशी बघ कोणी टाकले तिकडे.
दोनच लोक घरामध्ये आणि एक पण बाहेर गेलेली. कोण टाकणार?
मी ते सोफ्यावर बसलेली तेव्हा गप्पा मारता मारता फोनवरती बोलता बोलता ठेवलं वाटतं, माझ्या लक्षात पण राहत नाही.
बोलतात कोणी टाकली.
नाही ग, मीच टाकली, सॉरी. भात खायचंय, खाऊन घे, मग भात वाढते. हं? तर आत्ता मी आईंशी बोलत होती फोनवरती. त्यांचा मगाशी मिस कॉल आला होता. थोडा वेळ त्यांच्याशी 20-25 मिनटं गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर जेवली मी. काय खाते? काय खाते?
चॉकलेट.
मला दे. कुठलं चॉकलेट खातेस? काल आणलेलं?
हा.
काय लपवते?
हे मी जिंकली लगेच. <laughs> कॉफी.
कॉपिको.
कॉपिको, ओके. ते एकदम कॉफीसारखंच लागतं ना. चला.
पप्पांनी काल किती चॉकलेट घेतलं ना?
ते 2 पॅकेट वेगळे घेत होते, मी नको म्हटली त्यांना. आता ते जास्त चॉकलेट घेतलं तर ते खावेसेच वाटतात. मग कसलं डाएट आणि कसलं काय.
सगळं चॉकलेटचं घेतलं माहिती, म्युसली घेतलं, ते पण चॉकलेटचं घेतलं, बोरबॉन घेतलं चॉकलेटचंच आहे, आणि काय मोठं आलं फॅमिली पॅक घेतला कॅडबरीचा, आणि रोस्टेड आल्मंड जे मी आत्ता खात होते, आणि
कॅडबरीचं फॅमिली पॅक पण घेतलंय तुम्ही?
एवढा मोठा.
वेडे झालेत का तुम्ही सगळे?
पप्पांनी घेतलं, मी नाही घेतलं. मी तर कधी एवढं चॉकलेट पण नाही घेत.
येडे. ठीक आहे, जास्त खायचं नाही ते, रोज नाही खायचं, 2-3 दिवसांनी खायचं, समजलं? आता मला पण खायचं नाही, पण आता तू खाताना दिसल्यावरती मला खायची इच्छा झाली.
कशी दिसते मी ह्याच्यात?
छान छान, चष्मा छान दिसतोय मॅडमना. भारती सिंगचं काय ब्लॉग चालू आहे? तिचं बघ डॉग बघ कसं झोपलाय.
कळतच नाही ना डॉग आहे.
<laughs> भावलाच वाटतो तो.
तसाच आहे ना तो.
तर इथे केतकी आमची भारती सिंगचे ब्लॉग बघत असते, तिला खूप आवडतात कारण ती भरपूर कॉमेडी करते. आणि तिचा डॉग बघा अगदी भावल्यासारखा वाटतो, खोटाच डॉगी वाटतो तो, पण खरा आहे. मी तर फर्स्ट टाइमच बघते असं.
मी तर खूप वेळा बघितलाय, मला घ्यायचा पण आहे.
आम्हाला कोणालाच नाही आवडत हां घरात डॉगी वगैरे, जमत नाही ते सांभाळायला वगैरे.
पप्पांना आवडतं.
सांभाळायला नाही जमत आपल्याला, सांभाळायला जमत नाही तर कसं घेणार?
आणला तर जमेल.
नको रे बाबा. त्याचे केस खूप गळतात असं मी ऐकले बरेच जणांनी, म्हणजे डॉगीचे केस गळतात ते अक्षरशः म्हणजे.
ते काय आपले पण कळतं.
हो, पण ते परत डबल काम ना. ठीक आहे, चल बघू आपण ते. तू मोठी झाल्यावरती, तू सांभाळायला लागल्यावरती घेऊया. हां, आता नाही, आता तुम्हालाच सांभाळायला लागतंय आम्हाला, बरोबर ना?
आता नाही.
आणि आता काय अभ्यास थोडासा करणार का थोडी झोपणार, काय करणार आहेस?
झोपणार आता.
मग थोडा झोप, कारण परत लगेच क्लासला निघायचं आहे. मी पण आता मशीन लावून घेते. बोला लगेच. तर आता मी सुद्धा मशीन लावून घेते. मशीन लावून झालं की माझी बरीचशी कामं होऊन जातील. आणि नंतर मग वेदांत आल्यानंतर त्याला सोया बनवायचा, मग परत संध्याकाळचा चहा, त्याच्यानंतर स्वयंपाक ॲज युजल जी काय कामं आहेत ती करायचीच आहेत. चला तर आता मी मशीन लावून घेते आणि केतकीला आता सांगते झोपायला. TV बंद करायला लावते तिला आता मी. चला,
थोडा वेळ झोप काढली आणि आता घड्यात वाजलेले आहेत
5ला 10 मिनटं कमी आहे. आणि इथे मी चहा केलेला आहे आणि सोबत मी बिस्किट घेतलेले आहेत. तर आता हे सगळे बिस्किट नाही खाणार आहे मी, पण 2 ते 3 बिस्किट खाणार आहे. आणि इथे माझा चहा रेडी आहे. तर आता मी चहा बिस्किट खाऊन घेते.